पूरे गए होंगे, पूरे गए होंगे।
अहमदाबाद विमान दुर्घटनेत महाराष्ट्रातील 6 जणांसह 240 प्रवाशांचा मृत्यू झाला असून यामध्ये अहमदाबादहून लंडनला जाणाऱ्या विमानातून प्रवास करत होते. यामध्ये महादेव पवार आणि आशा पवार मूळचे सांगोला तालुक्यातील हातीद गावातील पवार दाम्पत्याचा विमान अपघातात समावेश आहे. महादेव पवार वयवर्ष 67, आशा पवार वयवर्ष 55 यांनी त्यांचा जीव गमावला आहे. लंडनमध्ये त्यांचा मुलगा व्यावसायिक आहे. त्याच्याकडे जाण्यासाठी विमानाने प्रवास करत होते. त्यांचा दुसरा मुलगा अहमदाबाद येथे व्यवसाय करत आहे. दीपक पाठक बदलापूर, अपर्णा महाडिक गोरेगाव, सुमित सभरवाल पवई, रोशनी सोनघरे डोंबिवली आणि मैथिली पाटील नवी मुंबई अशी आहेत. दीपक पाठक हे गेल्या 15 दिवसापासून एअर इंडियाला नोकरीला होता. त्यांचं कुटुंबीय कात्रज भागातील रावल कॉम्प्लेक्समध्ये गेल्या अनेक वर्षांपासून राहत आहे. काल सकाळीच टेक ऑफ करण्यापूर्वी त्यांनी सोशल मीडियात अपडेट केले होते. अपर्णा महाडिक चिपळूण तालुक्यातील धामेली भोजनेवाडी गावातील सुनबाई आणि एअर इंडिया या प्रतिष्ठित विमान कंपनीमध्ये क्रू मेंबर म्हणून कार्यरत असलेल्या अपर्णा महाडिक वयवर्ष 35 यांचे अपघातात दुर्दैवी निधन झाले. या अपघाताने कोकणच्या मातीतून आकाशात झेपावलेली एक जबाबदार आणि कर्तव्यनिष्ठ कन्या हरपली आहे. अपर्णा महाडिक या खासदार सुनील तटकरे यांचे भाचे अमोल महाडिक यांच्या पत्नी होत्या. गेल्या काही वर्षांपासून त्या एअर इंडिया सेवेत कार्यरत होत्या. सुमित सभरवाल अहमदाबाद विमान दुर्घटनेतील को पायलट सुमित सभरवाल यांच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मुंबईतील पवई परिसरातील सुमित सभरवाल यांचे 88 वर्षाचे वडील एकटेच राहतात. टेक ऑफ करण्यापूर्वी सुमितने त्यांच्याशी संवाद साधला होता. लंडनमध्ये विमान लँड झाल्यावर मी पुन्हा बोलेन असे त्याने सांगितले होते, पण त्याआधीच त्याच्यावर काळाने घाला घातला. रोशनी सोनघरे अहमदाबाद येथे झालेल्या भीषण विमान दुर्घटनेत डोंबिवलीकर 27 वर्षीय रोशनी सोनघरे हिचा दुर्दैवी मृत्यू झाला. एअर इंडियाच्या अपघातग्रस्त विमानामध्ये रोशनी एअर होस्टेस म्हणून कार्यरत होती. रोशनी ही डोंबिवली पूर्वेकडील राजाजी पथ परिसरातील नव उमया कृपा सोसायटीमध्ये आपल्या आईवडील आणि भावासोबत राहत होती. तिचे वडील राजेंद्र, आई राजश्री आणि भाऊ विघ्नेश हे एकत्रच राहत होते. मुंबई ग्रँड परिसरात राहणारे हे कुटुंब 2 वर्षापूर्वी डोंबिवलीत स्थायिक झाले होते. रोशनी हिचा भाऊ विघ्नेश हा एका खासगी कंपनीत शिपिंग कंपनीमध्ये काम करतो, तर आई वडील हे घरीच असतात. Clive Kunder pilot in command Sumit Sabharwal सह पायलट होता. मुंबईतील पश्चिम उपनगरात तो वास्तव्यास होता.